मित्रांनो, एकदा का जर माणूस नशेत धुंद असला तर मग समोर यमराज जरी येऊ द्या अशी म्हण आहे आणि ही म्हण या व्यक्तीला लागू पडते. तुम्ही पाहू शकता, मध्यरात्री एका दुकानासमोर हा व्यक्ती झोप घेण्याचा प्रयत्न करतोय आणि तेवढ्यात जणू यमराज प्रकट झाले. बिबट्या आपल्या जवळ येतोय तरीही हे भाऊसाहेब ताठ मानेने बसलेले होते. अगदी निर्भयपणे बिबट्याच्या नजरेला नजर लावून हा पट्ट्या शांत बसलेला होता. पण मित्रांनो, यामागील सत्य असं आहे की या व्यक्तीने हालचाल केली नाही म्हणून तो वाचला. खरं तर या व्यक्तीची एक चूक त्याच्या जीवाशी बेतली असती जेव्हा त्याने हालचाल केली असती. पण तो हुशारच म्हणावा, एका जागी शांत बसून होता. घटना कुठली आहे हे अजून समोर आलेले नाही, पण हा व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. लोक याला दारूची पावर असं म्हणत आहे, पण खरंच हा व्यक्ती बिबट्यालाही नडला हे नाकारता येणार नाही. त्याच्या धाडसाला सलाम. तर समोर मृत्यू पाहूनही न घाबरणाऱ्या या व्यक्तीबद्दल तुमचं काय मत? प्रतिक्रिया नक्कीच द्या. आपल्या मराठी चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका.